आलो.
कुठं गोडवा नाही बाबा तुझं.
ओय पोपट, दादानी बघ डिझेल वारीला का गोडवान बांधलंय.
अरे दिसाना काय गोडवान? तो काय गोडवान आहे?
आलं की हा
ही गोडवान आहे.
काय म्हणला
अहो या गोडवाना ठेवा.
लगा हे बाथरूम आहे गोडवान आहे.
आणि माझं गोडवान आहे ही.
दादा जा पाणी घेऊन ये. मला लय जोराची लागली.
ए
काय
अरे गोडवान आहे ही.
गोडवान आहे.
मला वाटलं संडास आहे.
येडा झालास का काय?
माग हो, खोल बाबा खोल. गोडवान बी तुझं लगा लय क्वालिटी बस दिसते गाडी.
ठेवा,
सारा गुपितला
सांडवू नका, नाही तर पैसे कमी करीन. ए जरा तुमचे पैसे. 1 2 3 किती झाले रे?
1700 1700.
आमच्या एकूण
1500 रुपये झाले. 1.5. हे बघ, 1 2 3.
अगं दादा 100 तरी दिला का गोडवान पर्यंत पोचवलं या.
हा ही 100 तुम्ही वाहिल्याबद्दल.
हा असं काय ते आलं आलं.
आलं का? आणि गावात कुठे चर्चा करायची नाही.
खिशात ठेवू नको, थांब. एक काम कर, दाखव इकडे, मी सांगतो तुला. ही दोन मला, ही दोन तुला.
इकडं आण, तुला देतो मी दम.
काय तसं व्हाय
अरे दम तसं नसतं ते,
ए भांडण करू नका का,
मग
तसं नसतं. तुला सांगतो मी काय आहे ते. बरं दादा येऊ का आम्ही?
आणि गावात काय चर्चा करू नका.
अजिबात काळजीच करू नका, लय देतो माल.
ह्याच्या ह्याला दाखवायच.
मग आता माझी सोय कर, नाही चर्चा करत नाही तर मग माहिती तुला आपण.
हा चल.
बया आप्पा गप बसा, मालकांचा हिशोब चाललाय.
अंजली, हिशोब बघ तू. वय बरोबर खेळती का हिशोब करते तू?
मग तुमचं तुम्हीच करत जा ना, मला कशाला सांगता?
पाण्यानं पानं गळून गेली त्याची. आता माझ्या तोंडात पान गेलं होतं, आता पोटात हिशोब गेला असता माझ्या, किती गडबड झाली असती. उद्याच्याला ऑपरेशन करायचं म्हणलं असतं तर केवढी परिस्थिती झाली असती.
बया आप्पा ऑपरेशन कशाला, हिशोब सकाळी बाहेर आलाच असता.
ए, आप्पा, काय हा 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 करताय?
काय हो तुमचं चाललंय हे हिशोबाचा आप्पा? तर मला काय महत्वाचं बोलायचं त्याकडे तुमचं लक्षच नाही. तुमचंच हिशोबाचं आणि ठोक्याचं आणि कुठं काय चाललंय.
आता हेच बसले तू वय चाळत.
अय हळू बोल, काय महत्वाचं बोलायचं तुला?
अहो मी काय म्हणते, आपलं ट्रॅक्टरचं काम चांगलं चाललंय. मला वाटतं एखादं पोकलँड घ्यावं बघा आता.
बघा आप्पा, आमचा विचार याला म्हणतात विचार. तुमच्यात असतात का असले विचार?
नाही नाही, आमच्यात कुठला असते विचार
ह्यांच्यात कुठं, ह्यांच्यात कुठं साखर पावशेर आणायची, गुळ छटाक आणायचा, असलं ह्यांच्यात. आमच्यात कोटीचं चालते. किती कोटी?
कोटी, बरोबर.
हा
अहो वहिनी, त्या ट्रॅक्टरचं डिझेल वाहून तर माझं कांबाटा गेलं, तुम्ही घ्यायला लागलाय फॉकलेट आणि बिकलेट आणि काय विषय काढायला लागला राव.
अहो आप्पा, आज तर पोकल्यांचा विषय काढलाय. उद्या म्हणलं तरी आम्ही गावात पेट्रोल पंप टाकेल.
अहो हा एक ट्रॅक्टरचा धंदा व्यवस्थित यशवंतराव चालू द्या राव, मग बघा तुमचं फॉकलेटचं काय ते.
आप्पा, अरे आप्पा, त्या ती तरी फक्त म्हणली पेट्रोल पंप आम्ही टाकू.
हा.
इराक इराण ह्यांच्याशी माझा नाही संबंध.
बर.
अहो तिथनं सुद्धा पाईपलाईन करून डिझेल आणू शकतो डायरेक्ट घरी.
आणि आतापर्यंत मला मोकळा डिझेल व्हायला राव तुम्ही.
ट्रॅक्टरला किती डिझेल लागतंय आप्पा? चार केलं नाही आणली की लगेच कर्नाटा मऊ झाला तुमचा.
तुम्हाला म्हणत होते का नाही मी नको पार्टनरशिप, घातला का नाही मोडा?
हो बसला का नाही तुम्ही मोडा आमच्या चांगल्या कामात?
मोडा नाही, मला कसं वाटलं ट्रॅक्टर व्यवस्थित चालल्या मग तुमचं तुम्ही बघा मला त्यात न मी तुम्हाला सांगतो, त्या JCB किंवा काय तुम्ही फॉकलँड घेणार आहात त्यात आपल्या काय पार्टनरशिप नको.
आणि पार्टनरशिप नको. आणि तुम्हाला कोण पार्टनरशिप घेणार आहे? अहो तसला विचार सुद्धा मनात आणू नका. पार्टनरशिप घेणार
कशाला वाचले मित्र ठेवल्यात तुम्ही? ह्यांना वाईट सुद्धा चांगलं झालेलं बघवत नाही.
चार दोन लागत्यात असते, असू दे.
बया मालक, पोकलँड घेतल्यावर मी बी चालवणार घर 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 घर. हाय ना आप्पा, बरोबर ना?
अय बांडा, नागी खाली गावशी कशाला तसलं घाघरण गुरगुरण काहीतरी मध्ये करतोस?
ह्याचं तर काहीच असतं मध्येच.
चष्मा का बदलला तुम्ही?
हॅलो आप्पा, तुमच्या लक्षातच आलं नाही मला, तुम्ही त्यातलं दिसतच ना म्हणून साठी ती चष्मा बदलला. काय
अवघड आहे बाबा तुमचं.
कसं अवघड? प्रांजली, आपलं फोकलँडचं नियोजन उद्याच करणार आहे मी. आणि इतक्या मोठ्या बकेटचं आपल्याला फोकलँड आणायचं आहे की साधारण 120 ते 150 फूट त्याची नांगी पाहिजे. एकदा नदीत जर फोकलँडनी नांगी घातली ना, सहज असं वरनं गेलं पाहिजे. बारीक विचार नसतात आमचा.
कोणत्या नदीत टाकणार आहे तुम्ही फॉकलँड?
कारण
अहो, जन्म गेला माझ्या कारण दिला जन्मभर पाणी कधी व्हायचं नाही, मी टिपका आलेला आणि चालला कारण तिची मशीन टाकायला.
आप्पा निसर्ग कधी बी पाणी नदीला येऊ शकतो.
अहो आप्पा, जरा थोडं तरी पॉझिटिव्ह विचार करत जा की. का पाण्याचा थेंबच नाही म्हणायला लागला लगेच.
आहे का अजिबात? नालायकपणाची सुद्धा एक हात असते राव. तेवढ्या सगळ्या तुम्ही पार केले, आमच्या प्रत्येक गोष्टीला आडवा लावताय तुम्ही.
आता ह्यात काय नालायकपणा, मी उलट तुम्हाला चांगलं सांगतोय राव.
ते ट्रॅक्टर डिझेल वाचणं बंद पडलाय आणि तुमच्या त्या फॉकलँडची भाषा आणि ट्रॅक्टरची भाषा ती जाऊ दे तिकडं. तुम्ही हेलिकॉप्टर घ्या, नाही तर अजून काय घ्या, मला ते ट्रॅक्टरला डिझेल आणायला पैसे द्या.
हो आप्पा, हेलिकॉप्टरचं काय गोष्टी करताय तुम्ही? आता म्हणलं तरी हेलिकॉप्टर घेईन आम्ही.
नाही, घ्या घ्या, आम्ही कुठं काय म्हणले तुम्हाला, द्या ते डिझेल आणाय पैसे.
हा मग जा, स्कॅनर पाठवा तिथनं, पाठवा तुम्ही पैसे.
बया आपू बसा.
ए,
सरला का तिथं ते ड्रायव्हर थांबले, ट्रॅक्टर बंद पडलाय, डिझेल द्यायचे त्याला.
जाऊ दे की. अहो, राव बसवायचा वेळ आता.
बया बसू द्या की मालक.
तो बी काय इथं बसलाय, जाती भांडी बिंडी घासून घे.
होय हो आप्पा, जळतं का काय आपल्यावर?
बया मालक.
लई जळू पण असू दे बरोबर. हे कसं असतं माहिती का, ही डहात पावणारी माणसं, आपण म्हणजे समुद्रात पावणारी माणसं, आपण पैशात खेळणारी माणसं आलो. त्याच्यामुळे ह्यांना आहे ना एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या म्हणलं ना की ह्यांच्या डोक्यावर दगड मांडल्या का.
अहो, म्हणून तर तुम्हाला सांगत होते पार्टनरशिप नको आप्पाच्यात म्हणून.
हा.
तुम्ही कुठलं ऐकताय तेव्हा माझं?
असू दे बरोबर. बरं जा, मला चहा बी घेऊन ये प्यायला. तू बी बसती इथं लगेच मोठ्या मोठ्या गप्पा हानीत.
बरं कुठलं खालचं तुकडं ना का करायचे का वरचं?
अरे ही तुकडं का का करायचंय पप्या?
हेच का करायचे होय?
हे बघ, ह्या खांबापाशी गेला का नाही, त्या खांबापासून हे असं तिथे दिसतंय ना, तिथपर्यंत आपलंय.
हा. बरंच लांब आहे मग.
हा मग.
सगळं का करायचे होय?
मग सगळं का करायचं तर काय दुसरा ट्रॅक्टर लावून जातो का निघून?
एक काम करतो, काय झालंय माहिती का, का कर लावतो मी, पण त्याच्या मागं बसावं लागून असतं खोलावर.
बसतो की. पण तुला मी सकाळी बोलावला होता, तो आत्ताशी उगवला इथे.
अहो तेवढीच काम आहेत का मला, दुसरी कामं नाहीत होय राव.
मोठा कामाचा लागून गेला, उरकून घ्यायचं पटक्याने ती.
सारखं बाजूला नाही नाही, आता टायर खाली होईन चपाती. बसा माग. बसला का?
हा जाऊ दे.
बस का?
हा बस. पप्या, अरे पप्या, पप्या, I I I I
मुलातला खाली लगेच मरायला लागलाय.
I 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 I.
I, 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 I. काय गरज झाली बसायची मग का करावं?
नाही नाही, तुझ्या काय बापानं असं का का करलं होतं बरं? हा नुसतं ट्रॅक्टर पळवतोय कुणी कुठली कुणीकडं, त्या कोपऱ्यानं पार ह्या इकडं आलो 1 किलोमीटर.
काय झालं ह्याला? मालकाला फायदा झाला पाहिजे, मालकाने सांगितलं डिझेल वाचवायला, आणि तुमचं काय
अरे मालकानं डिझेल वाचवायला सांगितलं, मग काय दुसऱ्याचं वाटोळ करतो का?
आता काय वाटोळ झालंय बरं?
हा ही का करणी झाली बरं? ही किती लागलाय ट्रॅक्टर, एवढा तरी लागलाय का?
मग ते झालंय ना काय का व्हायना.
आणि माग बसवलंय मला, पाडलं ते पाडलं, पुढे अनेक चाललाय आणि मला येऊन विचारतोय मालकानं सांगितलं डिझेल वाचवाय.
चला बसाय बरं.
बसा याच्यावर.
राहू दे, मी नाही बसत.
बसा ना. कुठे जाता गोडवान नक्की?
आज चल की पुढे, चल दाखव तू.
तुम्हीच व्हा पुढं, मला नाही माहिती मी काय पुढं करू.
हे बघ की गोडवान आपलं.
आता टावरवर गोडवान असतं काय?
अरे बावळ्या ते नाही, अरे ही गोडवान दिसणार तुला.
मग? आणि तुझ्या आईला ही गोडवान होय. अहो, हे गोडवान तर दादा मी दोन वेळा जाऊन आलोय.
तरी म्हणलं गुस्त कुठं मेलेलं दिसाना आणि कुबाट वास येतोय. पप्या कमीत कमी पाणी तरी होत जा की.
अहो, म्हटलं होतं की दादा राव, मला लागला डिझेल का तो अशी मग मी म्हणलं वेगळंच काय झालं काय, मी गेलो निघून मग.
अरे तरी पप्या म्हणलं माझं डिझेलचं अर्ध कॅन कसं काय कमी झालंय.
बरं जाऊ द्या, ती द्या डिझेल मला.
अरे तुला ह्याची एक हिस्ट्री सांगायची.
काय?
आणि ह्याच्या उद्घाटनाला काजल आणायची ती काजल.
कुठली ती खाल्ली आळीचं येडपाट होई. काय दादा तुम्ही, त्यापेक्षा मी आलो असतो की.
अरे बावळ्या ती काजल ना आजाची काजल आजाची.
राव लबाड बोलणं बंद करा.
कशा त्यातला बड बोललोय?
आजच बायकोचं नाव काय झाली का?
मग काय?
सीमा नाव आहे तिचं.
अरे ती सीमा नाही अरे अजय देवगणची बायको, फायटर पिक्चर मधला.
मग? अयो, मग ते पिक्चर मध्ये असं असं करायचं ती होय.
हो.
नका नका नका. मग काय झालं मग?
बावळ्या आपला पडतो 2 नंबरचा धंदा.
हं.
तिला जर आणली असती मला बी पोलिसांनी रेटलं असतं आणि तिला बी रेटलं असतं. त्यापेक्षा नाही आणलेली बरी ना.
बरं जाऊ दे, ते डिझेल तिचा हो जा.
मी पण कोणाला सांगत बसलो की तुझं डबन जा. तुझ्या आईला बावळा, आणि पैसे दे, रोख पैसे दे. उचल इथं ठेव.
आणू मी पैसे थोड्या वेळाने देतो पैसे.
अरे मागचं बी राहिलेले.
अहो, देतो की, मानून ठेवा.
मांडाच नाही बाबा, आताच पाहिजे. मागचं बी ठेवल्यात की आता मांडून.
मग राहू दे डिझेल तुमचं, मला नको.
बरं जा, जा घेऊन, जा घेऊन. पण परत आणून दे ध्यानानं.
राहू देतो म्हणलंय राहून.
काय
गोडाऊन लावून घ्या, नाही दुसरं कोणतरी जाईल त्यात.
आयला मला सांगतोय गोडवान लावायला. उधार द्या ती द्या आणि गोडवान बी लावा. चला आता मला दुसरीकडे काम आहे.
अरे यशवंतराव, ट्रॅक्टर बाकी लय जोरात चालतोय तुमचा.
हा त्याच्या आयला बोलायचंच नाही. अहो ट्रॅक्टर चालतोय म्हणजे इतका लांब का करायला लावतो आम्ही, त्याच्यामुळे ट्रॅक्टरला जात आहे आमच्या.
नाही नाही, धंदा आहे बरोबर आहे, पण काय ते ड्रायव्हर आहे तुमचा.
का काय केलं आमच्या ड्रायव्हरनी
अहो ट्रॅक्टर लागाना म्हणून मी त्या काकरावर बसलो. त्याला म्हटलं ट्रॅक्टर लावा अरे खाली, तर ते ड्रायव्हर मला काय म्हणतोय, मालकानं सांगितलंय डिझेल वाचलं पाहिजे, आणि एवढं एवढं सगळं लावतोय आणि जे पळतंय. अहो, दोन वेळा मी वरनं पडलो खाली,
आता?
तरी काकर लागाना खाली.
कोपट्यानं आल्या का बिघडली का काय?
अशी का करते येड्यागत?
पोपट्या ना ट्रॅक्टर आहे तरी नक्की कोणाचा का अख्ख्या गावाबिवाचा आहे का काय?
हा मग म्हणजे तसल्या कोड्यात नका बोलू, सरळ बोला काय असेल ती.
म्हणजे अहो पोपट्या ना तिथं बघायला आली नाही, ते दुसराच कोण ड्रायव्हर पाठवलाय.
ओ यशवंतराव, अहो त्या दादाचं का करायला आलो होतं, तात्याच मध्ये काय आलंय?
आता हातातच लावले काका, तुम्ही थांबा जरा. ए तात्या, कोण ड्रायव्हर होत?
हा
अहो ते पप्या.
आता पप्प्याची काय भानगडी आप्पा?
आपण ह्यांचं का घेतलंय का करा आपण?
अहो थांबा तुम्ही राव, दादाचा काकरा गेलता तुमच्यात का ट्रॅक्टर आलाय?
आता तुम्हाला काल विचारलं.
ए बसा तुम्ही, नका लबाड बोलताय तुम्ही.
गबासा राव तुम्ही, काल बी असंच केलं तुम्ही, सगळ्या लाबाड्याच राव तुमच्या.
हो आप्पा नीट बोलायचं बरं का.
काय नीट बोलायचं? काल दहाव्या जेव्हा बसावलं, कोणाच तरी फोन आला ना आला निघून.
आणि मग माझ्या मागं काम असते तेवढंच नसतंय का मला तुम्हाला? त्याला सांगून आलो मी ढाब्यावाल्याला, ही माझी माणसं आहेत, ह्यांना पोटभर खायला घाला. खायला घातलं का नाही त्यांनी तुम्हाला?
हा घातलं की पोटभर घातलंय खायला, म्हणे पोटभर घातलं का नाही खायला,
खाऊन पिऊन उलटे टाकले यशवंतरावर.
खाऊन पिऊन उलट्या भांडी घासावी लागली मला तिथं बिराज टायमाला.
आता अहो फोन करायचा का? फोन नाही तुमच्याकडे?
फोन केला नुसतं हॅलो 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 करताय, पुढचं काय बोलणार तुम्ही राव.
काम असतं माणसाला, माणूस कामात येत असतं, कुठे रेंज असती कुठे नसती. मालकाकडे जायचं सांगायचं, यशवंतरावचा माणूस म्हणल्यावर त्यांनी तुमची काय खातीरदारी केली असती, घरी सोडायला आला असता गाडीनी.
अहो गेलतो मालकाकडे बी गेलतो, पण मालक नव्हते तिथे, ते मॅनेजर होता.
हा मग बरोबर आहे तात्या, त्या मॅनेजरमुळे घोळ झाला. मॅनेजरनी तुम्हाला मला अंदाज, माझ्या अंदाजे ना मॅनेजरने मला ओळखले नसेल. मालक जर असता ना तर काय तुम्हाला सांगायचे, उपाय मागितला नसता.
यशवंतराव घोळ घालायचं वाईस कमी करा, ह्याच्यासाठी मी तुमच्या कोणाबरोबर जात नाही जेवायला, माझा मी जातो.
तात्या हो तात्या,
ते राव द्या राव. आणि ती पोप्या नाण्या रेटून दारू पिलती, मला म्हणले आलो लग घेऊन, लग घेऊन आलो म्हणून जी गेली ती परत आलीच नाही. मला एकट्याला झक मारावी लागली सगळी.
बरं का तात्या, आपल्याला
हा
काय रे पप्या,
जर त्यांनी भांडी घासायला लावली असती ना, अक्षरशः तुम्हाला सांगतो मी त्याच्या उरावर तिथं रेस्टॉरंट टाकील.
चला की.
नाही नाही टाकलंच पाहिजे
पुढं
टाकणारच.
का नसावं.
अहो पण ही
चल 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 पुढं.
काय पप्या काय काय ते काय ते
काय नाही तर ते
आता ढेकाचं तेल आणायला लावलं तुम्ही. चल पप्या चल चल चल.
आता डिंकायचं
काय आप्पा, त्याला तांबुरा चालला कसलं ठीक असते.
अहो अहो पाहुणे का जरे, चल पप्या चल
अहो मरेल ती पाहुणे राव, ती डबा तरी
पाचता का काय?
चल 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 चल.
नीट आणलाय का? आता
आधी पाचतात का काय पाहुण्याला?
अरे काय माहिती पाजायला चालवलंय का पाहुण्याच्या अंगाला चोळायला चालवलंय तीच कळा काय, ती डबा तरी माणसागत आहे काय त्याच्या आईला.
चोळलं तर बरं, पाजल्यावर ते आयतच जाईल.
तात्या, अ तात्या ऐकत जाईन ती तसलं नका करत बसू. मी काय तुम्हाला सांगतोय हा का, माझ्या डोक्यातच आलंय आता. आप्पाला ढाब्यावाल्याने ताप दिला ना, मला चैनच पडणार नाही. चला मला काहीतरी करावं लागेल.
बघतो हो तर काय टाकलाच पाहिजे का नसावं.
घाला की चप्पल रास्ता आलाय तरी तुम्हाला.
काय बोड्याचं तुझं कान पडा पाहिजे.
की राव
तिथं आला डिझेल घेऊन.
हा
हा तिथे यशवंतराव बसले, तिथं आलाय सॉंग घेऊन. हे
आप्पा कान पड हानी हे करीन तसलं बोलू नका.
बोल नका म्हणजे.
नाही तर मी डिझेल ओटून पेटून टाकीन मग.
काय?
गावात.
हा असं म्हण. ती काय कर, डिझेल घे आणि घरी नेऊन ठेव.
नाही, मला द्यायचंच नाही.
ए पापिया, काय संबंध म्हणजे?
काय संबंध? द्यायचंच नाही मला, जा तुम्ही.
ए आता तसं नको रे.
अहो द्यायचंच नाही, विषय संपला. कशाला भांडत बसलाय माया बरं?
अरे कुठनं तरी लाका मी कावाच्या काळी ट्रॅक्टर घेतलाय, चाललंय तुझ्या डिझेल वारी माझा तू व्यवस्थित ट्रॅक्टर, मला 10-5 रुपये मिळतात, तुला 10-5 रुपये मिळतात का? आणि असं काय येड्यागत करतोय तू? हा
तुम्ही गाव ट्रॅक्टर घेतलाय.
मग ते असं तुला काय करायचंय, कावा घेतला आणि कावा नाही, येऊ नको म्हण, कोणच्या डब्यात बसू, ती डिझेल घे आणि हो घरी.
बरं जाऊ द्या, एक काम करा, हात सोडा, मला द्यायचंच नाही डिझेल, संपला विषय.
तसं नको करू लागा पप्पू.
पैसे द्या मग.
अरे ती तुला ते नांगरटीचं बिल आलं का नाही की पहिलं पैसे तुझं देणार आहे मी.
उधार ठेवताय आणि लावताय सारखा.
जा पळ.
चल आणि लवकर.
वहिनी.
हो वहिनी.
ये.
काय?
अरे माणसागत वरड की.
आवाज दिला वहिनीला मी.
पहिलं भिकारण्यांबरोबर होता का तू ती डुलं बिलं काय?
नाही, तू वहिनी आली.
काय हो भाऊजी?
वहिनी काम होतं वाईच.
मला तर वाटलं भांडवलीच बाई आली या.
मी बॉम्ब आलतोय तसं.
का हो?
काय माहित.
कोण मग म्हणलं?
भाऊजी काय काम काढलं?
अरे राहू दे ते कामाचं बघ.
अहो ते ट्रॅक्टरचं काम होतं.
या की बसा, चहाच ठेवला, चहा आणते बसा.
हा ना.
हा ना लवकर.
तर की इथं कुठे बसायचं चालला, इकडे बस.
अरे काय झालं तुला? बसू दे की. काम तू बस वर, तू बस वर.
बस इथं बस. हा
एक तर ट्रॅक्टर चालवून कंबरट गेलं माझं. I, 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 I.
मला का ट्रॅक्टर चालवून कमरट गेली, पाप्याला झोपलाय तिथं म्हणतो तुला नेट पडलं या.
काय मग काय झालं? बावळा तर सांगायचं
असं म्हण की मग तेव्हा सांगायचं मला.
आहे का? तुझं फार डोक्यात हे झालंय पैसे.
अरे पण तू लयच हुशार झालाय बरं का माझ्या बरं.
हा, येडा आपला नाद नाही आपला.
आमच्या वहिनी येत्याला ऐकत्याल बिकत्याल बिन जरा.
हा येऊ दे की. काठी कशाला आणली मी?
अला मग हाणतो बिन तो काय वहिनी.
मग वाकडं बोलल्यावर ठोका टाक तू.
अय तसलं करू नको, एक ताटावडा झालं कुठं पोटा पाण्याचं भागता येईल. तू टाक ठोका म्हणजे होऊ दे वाटोळ. काय कोण
वाकडं बोलल्यावर म्हणलंय मी.
आणि तू बाहेरच्या वहिनी तुम्हाला नाही आणला होय?
मी घेतला हो भाऊजी आताच.
होय.
काय झालं?
भाऊजी तुम्ही खाली का बसलाय?
खालीच बरं वाटतं, गार वाटतंय जरा.
वर बसायचं.
नको बरं, आम्ही गरीब माणसं खालीच बसणार वहिनी.
काय त्याला खाली जावडतं वहिनी, तुम्ही बी काय त्याचं लय मनावर धरली, बसू द्या खालीच ती.
होय भाऊजी, मी काय म्हणते, काय काम काढलं आज?
अहो काय सांगायचं तुम्हाला की
बरं चहा प्या आधी मग सांगा, गार व्हायचा बेचा परत.
होय अर्धा म्हणे बी किती दिवस झाले चहा होता प्याला,
काय ते गरम आहे, फुकाय लागतंय.
तोंडा कुठं उडवतो आमच्या.
तिकडे बघ की तू बोल, येऊ दे आम्हाला.
वहिनी ट्रॅक्टर तिकडे रानात चाललाय, ही उद्या जर पेटला भेटला
हा
तर लय अवघड होईल.
अहो नवाच आता तर घेतला आणि कुठे पेटायच्या गोष्टी करायला लागलाय?
अहो वहिनी, मी त्या दिवशी गेलो तर अक्षरशः आईला असं खाता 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 उकळत होत.
मग घ्यायचं बदलून, घ्या की बदलून.
अहो त्या आईल मधला जग थेंब बघा, नाकाव पडला, नक जळलं माझं.
पोपट्या खालून वर पेटला असता, मी पाणी ओतलं म्हणून राहिले ती.
अहो मग भाऊजी घ्यायचं बदलून ऑइल तुम्ही.
मग तीच की वहिनी, मी तीच सांगायला आलोय तुम्हाला, त्याला पैसे लागतात.
किती पैसे लागतात?
किती थोडं लागते त्याला, 20-22 हजार रुपये.
काय एवढं?
नाही नाही
हा मग काय
अहो एवढं पैसे असतात का भाऊजी?
अहो, एवढं म्हणजे काहीच नाही वहिनी, 30 आणि 35 हजार लागतात.
आता
तुम्हाला माहिती का, ती ट्रॅक्टरचं चाक आहे तिकडं, ती ट्रॅक्टर असा उलटा करून ठेवावा लागतो तासभर, तेव्हा ती आईल सगळं सांडतं. मग ते तसलं काय त्याला म्हणतात, त्याची फिटर काय ते ऑइल फिटर, डिझेल फिटर तसलं ते असतं, ती डबडी ती बदलावं लागते, ती लय बेकार काम असतं ते.
हा बिलकुल.
एवढा कुठं नसतो का ट्रॅक्टर?
वहिनी तुम्ही जर अक्षरशः गॅरेजला बघायला आला ना तर तुम्ही म्हणताल 20चं 30 घ्या, पण भाऊजी ती करून आणा.
अहो भाऊजी मी काय म्हणते, पण 20,000 लयच होते तर.
20,000 वहिनी आहो तेवढं लागतेच. यशवंतराव मला काय म्हटलं, वहिनीकडे जा, काय लागतात ते तुला घेऊन ये.
मग यशवंतरावलाच का नाही मागितलं तुम्ही?
त्यांच्याकडेच गेल तू, पोपटे गेलता अजून काय ह्याला लावला होता.
हा गेल तू मागाशी.
अहो पण 20,000 लय होतात भाऊजी.
बरं आता वहिनी एक काम करा, तुम्ही 15 आणा, अडीच अडीच आम्ही दोघं टाक.
नाही नाही अजिबात नाही, मी का देऊ पैसे?
अरे धमकी वाईच सांगतोय वहिनी, आणा तुम्ही,
कप द्या की भाऊजी.
आणा आणा पटके जा.
अजून दुसरा कप.
अरे पोपटे दे की कर लपावला आहे वय
हा नाही ती हाय टाकाय मोजाय नको द्यायला.
ती ह्यानी आई मोजतो या काय तू एकला का
हो मी 2 मिनिटं ऐका, 7 नोटा 1000च्या आणा आणि 2 500च्या आणा.
बर चालतंय.
हा सांगतो वहिनीला जाऊ दे,
कशाला 2 500 जादा, 2 500 कशाला
बाबा वाटून घ्यायला नाही यायचं.
हे जे त्याला काही हितच वाटणीला काही येऊ दे तरी त्या वहिनीला ही देऊन पैसे घेऊन येऊ दे, हातात पडू दे, तुझे पडायच्या आधीच लागा खाई सगळी. आणि मी नाही देणार तुला अडीच पाहिजे का नाही?
मग अडीच कसं येते
आता ती वरच देणार आहे ती अडीच अडीच दोघांना म्हटलं तर मग मी नाही जुळणार, मग जा तिकडे माझं मी 5 घेतो
नाही नाही ते माझ्या डोक्यातच आलं नाही.
सांगतोय ते बोंबलू बोंबलू नको वहिनी, ते आलं दम
मग सांगितलं की आता बास की कालवा करतोय माझ्या. चल आणि लवकर.
आता काही पैसे पाणी मिळले, आता काय दिसणार
होय भाऊजी, आजच्या आजच तेवढं काम सगळं करून घ्या.
थोडे 15-20 मिनिटात ट्रॅक्टर घरी, 15च मिनिटात माघारी आणतो ट्रॅक्टर, लगेच आईल बदली
झालंच पाहिजे आज काम सगळं. हा
होतंय.
करून सुट्टीत देत नाही.
आणि आता खालची आड्यावर जाऊ आपण.
हा अंजली, ती आणि पोपटे कशाला ती?
ती भाऊजी होय.
हा
अहो ती पैसे मागायला ती माझ्याकडं.
कसलं पैसे
ते ट्रॅक्टर सर्व्हिसिंग करायचं होतं त्याचं.
आता? आणि ट्रॅक्टर सर्व्हिसिंग कालच करून आणलाय मी.
अहो ती तर म्हणलं यशवंतरावनी पैसे सांगितले तर 15,000 रुपये घेऊन गेलेत माझ्याकडनं.
आता अय अरे मी कावा त्यांना पैसे द्यायला लावलेत, फोन बिन करायचं कळतो का नाही तुला?
अहो पण ती लय गडबडीत आलं होतं.
मग गडबडीत आलं आणि तू काढून दिलं लगेच.
पण त्यांनी तुमचं नाव सांगितलं म्हणून दिले मी काढून.
कोणी नाव सांगायला म्हणून लाख रुपये द्यायला सांगितले, देणार का लगेच?
अहो ती म्हणलं होतं ट्रॅक्टर जळण आणि अमकं होईन आणि तमकं होईन, त्याच्या भेने दिलं मी पैसे त्यांना.
किती पैसे द्याल त्यांनी?
15,000 रुपये.
आता नाही त्यांना सुट्टी. लाज वाटायला पाहिजे तुला सुद्धा पैसे बिन विचारता द्यायला.
अहो पण झालं काय?
झालं काय म्हणजे काल ट्रॅक्टर सर्व्हिसिंग करून आणलाय, 3000 रुपये ट्रॅक्टर सर्व्हिसिंगला लागतात आणि त्यांना 15,000 रुपये देऊन बसली.
अहो पण मला कुठं माहिती तेव्हा.
आता त्या पोपट्याला नाण्याला सोडत नसतो मी, अक्षरशः त्यांना कोयत्याने त्यांचा हातपाय तोडत असतो.
अहो ऐका, पैसे घ्यायला तर माघारी त्यांच्याकडनं आपल्याला.
काय ऐकायचंय, पैसे द्यायच्यात माहिती त्यांना भिका लागल्या तर ते पैसे त्याच्या त्यांना सुट्टी नाही आता.
अहो ऐकून तरी घ्या माझं.
काय नाही ऐकायचं आणि काय नाही.
अहो ऐका.
काय काही लवकर लवकर. काय ते बावळट माणूस आहे. अयो.